नमस्कार, I B C मराठीमध्ये तुमचं स्वागत. आणि आपण आज बोलणार आहोत एक अत्यंत संवेदनशील असा विषय, आणि अत्यंत संवेदनशील म्हणण्यापेक्षा एका माऊलीचं त्या ठिकाणी निधन झालं आहे. तिच्यावरती पहिला आत्महत्येचा आरोप केला गेला आणि नंतर चौकशीतून ही आत्महत्या नसून ही हत्या आहे हे उघडकीस आलं. एवढी काळीवाणी गोष्ट महाराष्ट्राला आज पाहावी लागत आहे. गेल्या चार दिवसापूर्वी पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील भुकम गावातील अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष राजेंद्र हगवणे यांच्या कृष्णकृत्य कृत्याने, यांच्या अति राक्षसी प्रवृत्तीने संपूर्ण मीडिया चार दिवस झालं मीडियावरती दुसरी कोणती बातमी नाही, राज्यात दुसरी कोणती चर्चा नाही आहे. कारण ही चर्चाच अशी आहे की एक शाही विवाह पुण्यामध्ये एका मोठ्या मॉलला शाही विवाह घेतला गेला, ज्यामध्ये अडीच कोटी रुपये खर्चण्यात आले, ज्यामध्ये जेवणाच्या ताटाची किंमत अकराशेच्या ते बाराशेच्या आसपास होती. ज्या नवरदेवाचा विवाह होत होता ते कसपटे परिवार आणि हगवणे परिवार यांच्या परिवारात हा विवाह होता. वैष्णवी कसपटे हिचं प्रेम प्रकरण राजेंद्र हगवणे यांच्या हगवणे यांच्या मुलाबरोबर होतं आणि प्रेमाच्या माध्यमातूनच हे लव्ह विथ अरेंज मॅरेज या ठिकाणी संपन्न झालं होतं. लग्न सोहळा इतका मोठा होता की दस्तूर खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्यातील जे राजकीय मान्यवर आहेत ते सर्व या ठिकाणी लग्नाला उपस्थित राहिले होते. म्हणजे सांगायचं तात्पर्य झालं तर ह्या गोष्टी अजित पवारपासून ते रुपाली चाकणकरांपातूर आणि आदित्य तटकरेपासून ते मेघना बोर्डेकरापातूर आणि इकडे पुण्याच्याच माधुरीताई मिसाळपासून ते बीडच्या पंकजा मुंडेंच्या पातूर ह्या विषयाची चर्चा असेल किंवा नसेल हे माहीत नाही, पण एका आईचा, एका मुलीचा आणि एका सुनेचा ह्या ठिकाणी घात झाला आहे. आणि घात हा फक्त प्रॉपर्टीसाठी किंवा हुंड्यासाठी, हुंड्याचा तगादा या गोष्टीसाठी झाला आहे. या गोष्टीला दुसरं कोणत्याही प्रकारचं म्हणजे वेगळ्या स्वरूपातलं कोणत्याही हे नव्हतं. म्हणजे ज्या लग्नाला दस्तूर खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उपस्थिती लावतात, ज्या पक्षाचे त्यांच्या तालुका अध्यक्ष आहेत राजेंद्र हगवणे, त्यांची भूकंप या गावामध्ये शंभर कोटीच्या आसपास प्रॉपर्टी आहे असं बोललं जातं.
तो माणूस एका कसपटे परिवारच्या मुलीकडून लग्नाच्या मोबदल्यात हुंड्याच्या स्वरूपात पंचावन्न पन्नास लाखाची फॉर्च्युनर कार खरेदी करतो. पन्नास एक एकावन्न एक तोळे सोने त्या ठिकाणी तिला घातलं जातं. साडेसात आठ किलो चांदी घातली जाते. इतका लवजमा केला जातो की त्या लग्नाचा इतका मोठा इश्यू केला जातो की हे लग्न पाहणाऱ्यांच्या डोळ्यात आकाशातील चंद्रतारे उतरावेत असं ह्या लग्न सोहळा या ठिकाणी पार पडला. पण गेल्या एक दोन वर्षातच ह्या लग्नाच्या घटनेनंतर वैष्णवीच्या नवऱ्याकडून आणि सासू सासऱ्यांच्याकडून तिला होणारा हुंड्यासाठी त्रास, हा त्रास इतका मोठा होता की तिला त्या या त्रासापोटी मारहाणसुद्धा व्हायची. जर एखाद्या वेळेस तिने आपल्या माहेरकडून सासरला कोणती गोष्ट नाही आणली तर तिला मारहाण देखील व्हायची. त्या मारहाणीत ती आपल्या छोट्याशा दहा महिन्याच्या मुलाकडे बघून सर्व काही गोष्टी सहन करायची. यानंतर तिची जाऊ जी आहे मयुरी जगताप, मयुरी हगवणे, हिने वेळोवेळी पोलिसात तक्रार केली. महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर यांच्याकडेही तक्रार केली. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी एका चौकटीत जर टाकल्या तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अजितदादांपासून रुपाली चाकणकरांपासून हगवणे कसपटे परिवार, तो महेश चव्हाण व अन्य अनेक नावं ह्यामध्ये येत आहेत. अनेक नावांचा उल्लेख ह्यात उलगडा होत आहे. अशा सगळ्या लोकांचा उलगडा होत असताना किंवा या सगळ्या लोकांनी कशा पद्धतीनं हे षडयंत्र रचलं गेलं आणि या षडयंत्रातनं एका मातेचा मृत्यू झाला, एका मातेची हत्या झाली आणि ह्या हत्येला सर्वस्वी हे सरकार देखील जबाबदार आहे. कारण ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर यांच्या कानावरती, यांच्या ऑफिसलासुद्धा कुणी बातमी दिलेली असतानासुद्धा त्यांनी त्या तिकडे कानाडोळा केला. काल परवा तर त्यांच्या पहिला मला बोललं पाहिलं होतं, त्यांच्या आईबाला बोलण्यापेक्षा असं त्यांनी फोनवरती एका चॅनलला मुलाखत म्हणजे चॅनलशी बोलताना इन्व्हाइट केलं होतं त्यांना ह्या विषयासंदर्भात. तर त्यांनी चॅनलला सांगितलं पहिला त्यांच्या आईवडिलांनी मला बोलायला पाहिजे होतं, मग दुसऱ्याला बोलायला पाहिजे होतं. म्हणजे या महिला आयोगाच्या अध्यक्ष झाल्या याचा अर्थ या महिलांचा न्यायनिवाडा करणाऱ्या प्रमुख झाल्या का? एखाद्या व्यक्तीवर अन्याय होत असताना जर महिला आयोगाचे अध्यक्ष त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची कारवाई करत नाहीत, कारण त्याही राष्ट्रवादीच्याच आहेत, अजित पवारच्या निकटवर्तीच आहेत आणि राजेंद्र हगवणेसुद्धा अजित पवारांचे निकटवर्तीच आहेत. त्यामुळे रुपाली चाकणकर आणि राजेंद्र हगवणे यांची निश्चितच ओळख असणार आहे, कारण त्या दोघेही पुणे जिल्ह्यातलेच आहेत. आणि शेवटी त्यांचा लवजमाबी देखील महिला आयोगाचे अध्यक्ष असल्यामुळे त्यांनी जे पद्धतीनं किंवा ज्या पद्धतीने त्यांनी वागणूक दिली, त्यांनी जी मयूर जगताप किंवा वैष्णवीला न्याय द्यायच्या प्रतीक्षेत त्यांनी जे न्याय दिला नाही, त्या न्यायासाठीच आज आम्हा सर्व मीडियातील छोटे मोठे जे न्यूज चॅनलवर ते छोटे मोठे यूट्यूबर्स आहेत, छोटे मोठे ब्लॉगर्स आहेत, त्यांना आज बोलावं लागतं आहे. आणि निश्चितच ह्या असल्या हलकट लोकांना ह्या पदावरून काढून टाकलं पाहिजे. ह्यांचा ह्या पदावरती कोणत्याही प्रकारचा उपयोग नाही आहे. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं की एवढं सगळं खर्च, एवढा सगळा लवजमा, एवढ्या सगळ्या गोष्टी होत असताना कशा पद्धतीनं वैष्णवी हगवणेला मारहाण करून तिची हत्या करण्यात आली, तिच्या मुलाला कशा पद्धतीनं त्यांच्या नातेवाईकांच्याकडे देण्यात आलं, नातेवाईकांच्याकडून महेश चव्हाण हा कोण कर्वेनगरचा कुविख्यात गुंड त्याच्याकडे देण्यात आलं, म्हणजे अशा अनेक जणांची नावं निघतात. एस पीने तर पुण्यातले जे एस पी आले होते त्यांनी तर गुंडांचं परेड घेतलं होतं, पण त्यानंतर जास्तच गुन्हेगारी वाढली. म्हणजे एकंदरीत पोलिसांचा सुद्धा ह्यामध्ये कुठंतरी सदाचा साधाचा संबंध येतो का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कारण एक मोठा व्यक्ती अजितदादांचा गट, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस यांनी अजितदादांना पसंती दिली, एकनाथ शिंदेंना बगलं असायला ठरले, त्यामुळे कुठंतरी त्यांचा गट आणि भाजपचा गट एकत्र राहावा त्यासाठी कदाचित गृहमंत्र्यांची सुद्धा पोलिसांना सक्त ताकीद आहे असेल का, या प्रकरणाकडे दुर्लक्ष करा. वेळोवेळी तक्रार करून देखील या प्रकरणाकडे दुर्लक्ष झालं, कशा पद्धतीनं दुर्लक्ष झालं. पण अशा घटना पुण्यामध्येच नव्हे, अशा घटना संपूर्ण राज्यात कुठं कुठं होत आहेत, त्याचीही देखील सरकारने हुंडाबंदी ब हुंडा हुंडाबंदी कायदा वेगळा आणला पाहिजे, जो चारशे अठ्ठ्याण्णव ए आहे एकोणीसशे एकसष्टच्या कलमानुसार, तो कायद्यात बदल केला पाहिजे. तो बदल करत असताना कायदा त्या कायद्याचे सगळे धागे मुळे सगळे घट्ट आणि मजबूत केले पाहिजेत, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील मुलींना किंवा भारतातील मुलींना एक संरक्षण मिळेल आणि या संरक्षणाच्या आधारे मुलींना चांगल्या पद्धतीने माहेरी किंवा सासरी त्यांचा संगोपन असेल, त्यांचं राहणीमान असेल, हे टिकून राहील. पण ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना कधीकधी महिलांच्याही बाबतीत काही चुका घडतात, त्या चुका घडू नयेत, मुलींच्याकडूनही सासरमध्ये काही चुका घडू नयेत असंही देखील मुलींनी वागलं पाहिजे. कारण एकच बाजू घेऊन आपण हुंडाबंदीची जाऊ शकत नाही, कारण त्याला अनेक कारणं असू शकतात. अशा कारणामध्ये राजेंद्र हगवणे अडकलेले आहेत, त्यांनी राक्षसी कृत्य केलेलं आहे आणि त्यांनी त्यांचा मुलगा, त्यांचा त्यांची दोन्ही मुलं, त्यांची बायको, त्यांची मुलगी या सर्वांचं जे काय त्यांच्यावरती आरोपपत्र दाखल झालेलं आहे हे फास्टॅगवरती चालवून लवकरात लवकर या आरोपींना शिक्षा व्हावी आणि राज्याला जी काय काळींबा फासणारी घटना घडली अशा घटनेपासून पुन्हा राज्यात संरक्षण मिळावं महिलांना. ज्या राज्याच्या महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत त्यांना या पदावरून हाकलून देण्यात यावं, कारण असल्या अध्यक्षांना ठेवण्यापुरास ते पद राखीव ठेवलं तरीसुद्धा चालेल असं आता सगळ्यांच्या तोंडून, जनतेच्या तोंडून, जनतेच्या मुखातून येत आहे. कारण जनता तुम्हाला एक वर्षातच कंटाळली. आम्ही देखील आम्ही व्हिडिओ केले, आम्ही ब्लॉग तयार केले सगळ्या ब्लॉगरने की कुठं तर शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी किंवा महिलांच्या कल्याणासाठी, लाडक्या बहिणींच्या कल्याणासाठी हे सरकार झटत आहे. पण ह्या तुमच्या लाडक्या बहिणींची हत्या होत आहे आणि हत्या अशा होत आहेत की न सांगायसारख्या घटना या ठिकाणी आता घडत आहेत. ह्याच्यावरती लवकरात लवकर सरकारने किंवा अजित पवारांनी निर्णय घेऊन त्यांना वेळेत त्यांच्यावरती कारवाई करावी. आज अजितदादा कसपटे परिवारांच्या भेटीला गेलेत, नुसती भेट घेऊन उपयोगाची नाही, तर राजेंद्र हगवणे यांच्या सर्व प्रॉपर्टी त्या बाळाच्या नावावरती करण्यात याव्या आणि तिचा ताबा मयुरी जगतापच्या बाळाचा ताबा मयुरी जगतापकडे देण्यात यावा. तिचं आईचं संगोपन ती ज्या पद्धतीने करू शकते आणि राहिलेल्या ह्या आरोप ज्यांच्यावरती आरोप दाखल झाले त्यांना जन्मठेपेची शिक्षा देण्यात यावी.